नमस्कार मंडळी, ही बघा कालची डिश आहे नॉनव्हेजची. मटण मिस्टरांसाठी आणि चिकन मुलासाठी आणि जिरा राईस केला आहे. जिरा राईसची पण मी रेसिपी टाकलेली आहे, खूप छान झालं आहे. फोडलेलं मी तूप आणि खडा मसाले टाकलेले आहेत. शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेले आहेत मटण आणि चिकनचे, ते नक्की बघा. आणि माझे चॅनल कसे वाटले, चॅनलला like share subscribe करा. बघा मी फोडणीला खडा मसाला तूप घातलेलं आहे, आणखी जास्त नाही, दीडच वाटी घातलेले आहे भात. छान झाले भात, कारण मुलगा भात पण नाही खात, तर आम्ही दोघंच खातो भात. हे मटणाची रेसिपी केलेली आहे, मटण केलेले आहे. माझ्या चॅनलवर तुम्हाला मी टाकलेले आहेत बऱ्याच वेळा. तुम्ही कशी वाटली तुम्हाला ही डिश मटण चिकन, नक्की एकदा ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला like share subscribe करा. परत भेटू आपण अशाच रेसिपीला. बाय.